नाव सांगता, ओळख करून द्या.
अ, सर मी तालुका सातारा, जिल्हा सातारा इथून आलेलो आहे सर. माझं दहावी आणि बारावीचं शिक्षण सर सैनिक स्कूल सातारामधून झालेलं आहे सर. अ, माझी सर इंजिनिअरिंग ही सिव्हिल डिसिप्लिनमध्ये गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कराडमधून झालेली आहे सर. माझी हॉबी आहे ती प्लेईंग बास्केटबॉल आणि सॉल्विंग सुडोको आहे. अ, मी एका दादाची शाळा एन जी ओसोबत करंटली काम करत आहे सर. आणि माझ्या फॅमिली, माझे वडील आहेत ते एक्स सर्व्हिसमॅन आहेत आणि रिटायर्ड सोल्जर वेलफेअर ऑफिसर आहेत, तर आई होम मेकर आहे.
ते एन जी ओत तुम्ही काय करता?
एन जी ओमध्ये सर मी पार्ट टाईम मुलांना शिकवायला जातो सर.
कुठलं शिकवता?
सर मी मॅथ्स पण शिकवतो, म्हणजे मला जी काही टास्क तिथं गेल्यावर दिली जाते की त्यांना ॲडिशन असेल, सबस्ट्रॅक्शन असेल, मल्टिप्लिकेशन असेल, डिव्हि सर पहिली ते पाचवीची मुलं आहेत सर.
कितवीच्या मुलांना? पण ती काय कुठल्या शाळेत जाता तुम्ही?
अ, सर एक एन जी ओ आहे दादाची शाळा म्हणून, एन जी ओचंच नाव दादाची शाळा म्हणून आहे.
हं, हं.
तर पाषाणमध्ये सर एक लेबर कॅम्प आहे.
बरोबर आहे.
अ, तर सर तिथे मी त्यांना सॅटर्डे संडे जसं माझ्या एक्झामच्या शेड्यूलनुसार मला टायमिंग भेटतं सर, तसं मी त्यांना अ, सर ही मुलं शाळेत जातात सर, अ, पण अ, त्यांचं अ, श- एक इकॉनॉमिकल कंडिशन चांगली नसल्यामुळं सर अ, ते क्लासेस किंवा बाकी गोष्टी अफोर्ड नाही करू शकत आणि थोडीशी अकॅडमिकली सर ते वीक आहेत.
हं, हं. नाही, पण मग ही मुलं शाळेत जात नाहीत का? हं, हं. हं, हं. बरोबर.
तर त्यांना एक पुश फॅक्टर आणि अ, एक स्कूलमध्ये ते मेंटेन राहावे किंवा ते क्वालिटी एज्युकेशन त्यांनाही भेटावं ह्या अर्थानं सर अ, संस्थापक अभिजित पोखर्णीकर सर आहेत, त्यांनी सुरू केलेली आहे सर.
बरोबर आहे. बरोबर आहे. अच्छा, म्हणजे ॲडिशन म्हणून म्हणजे.
हो सर.
तुम्ही ते हे बघितलंय का न्यू न्यू एज्युकेशन पॉलिसी?
हो सर.
त्यात काय तुम्हाला वाटतं चांगले बदल होत आहेत?
अ, हो सर.
काय?
अ, सर एक मला सर्वात इम्पॉर्टंट बदल वाटलं की बहुविद्याशाखीय अ, शिक्ष एज्युकेशन असणार आहे. त्याचा फायदा सर हा होणार आहे की अ, मुलांना अर्ली करिअर एजमध्येच त्यांना व्हरायटी ऑफ ऑप्शन्स भेटणार आहेत. त्यामध्ये एक चांगलं करिअर त्यांच्या आवडीनुसार चूज करू शकतील सर.
पण एवढ्या लवकर मुलं ठरवू शकतात का की त्यांना काय बनायचं आहे?
अ, सर थोडं एक्सपोजर भेटलं तर नक्की सर त्यांना एक इन्फॉर्म डिसिजन मेकिंगमध्ये सर त्यांना नक्कीच फायदा होईल सर, असं माझं सर पर्सनल मत आहे सर.
Okay, okay. <clears throat> हे जे असं वेगळे क्लासेस घ्यायची वेळ पडणार आहे, ते बंद होऊ शकतं का एन ई पीमुळे?
अ, सर नक्कीच होऊ शकतं सर. आपला क्वालिटी एज्युकेशनकडं भर चाललेला आहे सर. अ, आणि मला असं वाटतं की जर तिथे अ, जर चांगल्या मुलांना शिक्षण भेटलं तर हळूहळू सर प्रायव्हेट कोचिंगपेक्षा मुलांना तेवढी गरज पडणार नाही सर.
हे कसं करायचं? एन ई पीमध्ये त्याच्यासाठी काय आहे सु म्हणजे हे असे क्ला प्रायव्हेट क्लासेस घ्यायची वेळ लागायला नको म्हणून एन ई पीमध्ये काही आहे का सो हे?
हां.
उपाययोजना.
अ, सर, अशी काही पर्टिक्युलर उपाययोजना मला आत्ता आठवत नाही आहे सर, एन ई पीमध्ये काय आहे का?
ते काय केलं पाहिजे शाळेत, असं काय केलं पाहिजे की ज्याच्यामुळे असं वेगळं घ्यायची गरज नको पडायला?
अ, अ, सर, मला असं वाटतं की प्रत्येक इंडिव्हिज्युअल स्टुडंट असतो त्याची लर्निंग कॅपेबिलिटी वेगळी असते. जर आपण सर टेक्नॉलॉजीचा पण उपयोग केला पाहिजे सर आणि प्रत्येक मुलाचं इंडिव्हिज्युअलिंग प्रोफ इंडिव्हिज्युअल प्रोफायलिंग केली पाहिजे सर. जर का एखादा मुलगा सर इंग्लिश मॅथ्समध्ये चांगला असतो तर तो सायन्समध्ये चांगला नसतो सर. असं प्रत्येकाचं व्हॅरी करतं सर. ते जर एकदा आपलं सॉर्ट आउट, जर तसं आपण एकदा प्रोफायलिंग करू शकलो सर, तर आपण इंडिव्हिज्युअल मुलावाईज सर टार्गेट करून अ, त्यांचं ओव्हरऑल एज्युकेशन इम्प्रूव्ह करू शकतोय. आणि जर असं झालं सर, तर मग आपण भरपूर ॲस्पेक्टपर्यंत सर प्रायव्हेट कोचिंग थांबवू शकतोय सर.
नाही, मग असं का नाही होते मग?
अ, सर, त्याला रिसोर्सची जास्त गरज लागणार सर, कारण जर आपण जे असं इंडिव्हिज्युअल प्रोफायलिंग करू आणि जे मुलांचं सेग्रिगेशन करू तर तेवढ्या प्रमाणात सर आपल्याला रिसोर्सेस लागणार आहे सर.
किती वेळ किती रिसोर्स लागतात असेल, काय लागतं एवढं?
अ, sir, teacher mainly teacher fac आणि फॅकल हे फॅकल्टी आहे अ, किंवा एक्स्ट्रा कोचिंगसाठीचे एक्स्ट्रा क्लासेस घ्यायला लागतील आपल्याला कॉलेजमध्ये. हे सगळे सर फॅक्टर्स लागतील आपल्याला. आणि डिजिटल डिजिटलायझेशन सर करावं लागेल सगळं.
मग ते नाही करता येणार का सॉल्व्ह, तुम्हाला काय वाटतं?
अ, त्यानुसार पण सर काही डिजिटल मीडियमचे उपयोग म्हणजे उपयोग करून पण आपल्याला अ, एकदम सिम्पलिस्टिक वेनं त्यांना कशा आपण कन्सेप्ट सांगू शकू ते पण प्रोव्हिजन करावं लागेल सर.
हं.
मग हे सगळे सर रिसोर्सेस आपल्याला लागतील सर. पण नक्की सर कमिंग टाइम्समध्ये सर हे होताना दिसेल आपल्याला सर.
कसं काय तुम्हाला वाटतं असं होताना दिसेल?
अ, सर, मला वाटतं की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे, अ, त्याच्यामध्ये सर काही प्रमाणात ह्या गोष्टींची केअर घेतली गेलेली आहे सर. अ, आता ते जेवढ्या चांगल्या पद्धतीने सर इम्प्लिमेंट होईल, अ, मला वाटते की मग सर सिनेरिओ बदलत राहील सर.
जेवढा खर्च आपण आधीपासून करतोय शिक्षणावर तेवढाच खर्च आपण करत राहिलो तर हे सगळं होईल की नाही?
हां. हां. अ, सर, नाही होणार. शिक्षणावरचा आपल्याला टक्केवारी सर सहा टक्के तरीपर्यंत जे आपल्याला भरपूर कमिटीजने सांगितलं तेवढं तर घेऊनच जावं लागेल सर. सोबतच सर मला असं वाटतं की अ, पाच पिलर्सवर सर फंडिंग होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पॅरेंटचा पण रोल इक्वली इम्पॉर्टंट आहे, एन जी ओ किंवा अ, ज्या सिव्हिल सोसायटी असतात अ, त्यांचा पण रोल राहणार आहे. सी एस आर फंडिंग असते सर, अ, त्याचाही रोल राहणार आहे सर. आणि मेन सर गव्हर्नमेंट, असं सर सगळ्या आस्पेक्टनं जे सगळे पिलर जे एकत्र येऊन काम करतील सर.
समजा आपण शिक्षणावरचा खर्च वाढवायचा आहे तर कुठल्या तरी डिपार्टमेंटचा कमी करावं लागेल.
येस सर. बरोबर सर.
कोणाचा कमी करायचा?
अ, सर, त्याचं मला एक्झॅक्टली नाही, म्हणजे की ते जे एक्सपर्ट असतील सर ते.
एक्सपर्ट म्हणजे तुम्ही अधिकारी आहात, तुम्हाला विचारणार ना.
अ, सर, मला थोडंसं ॲनालिसिस करावं लागेल की कोणत्या पार्टवर सर.
नाही, तुम्ही गेस करू शकता ना. एवढं काही स्टडी करायची गरज नसते. तुमचं ऑब्झर्वेशन.
अ, सर, मी नॉन डेव्हलपमेंट एक्सपेंडिचरमधला कुठला तरी पार्ट सर असेल.
कुठला कमी कराल?
अ, सर, मी अ, जे की आत्ता एक partial O P S scheme आणेन सर आणि तिथून मला वाटतं की थोडीशी गव्हर्नमेंटकडं फंड जास्त सेव्हिंग होईल आणि मग तो फंड मी ट्रान्सफर करू शकतो.
हं, हं. नाही, O P S N P एसमध्ये तर जास्त सेव्हिंग आहे.
नाही नाही, एन पी एस मग सर म्हणतोय की जर ते ओ पी एस न करता अ, जर आपल्याला तो बॅलन्स.
ओ पी एसही करायचं नाही आणि पार्शल कशाला? एन पी एस आहे ना चांगलं.
ओके सर, मग सर सॉरी सर, मला वाटतं की याचा एक्झॅक्ट मला फायनान्शियल
तुम्ही तर खर्च वाढवण्याबद्दल बोलतात. आपण कमी करण्याबद्दल बोलतोय, तुमचं तर म्हणणं की वाढवा.
नाही सर, की मला असं वाटतं की तो बॅलन्स जर सरकारनं स्विच झालं ओ पी एसकडं तर आता
एन पी एसमध्ये कमी खर्च आहे की तुमच्या पार्शल एन पी एसमध्ये कमी खर्च आहे?
एन पी एसमध्ये कमी आहे.
समजा तुम्ही तर खर्च वाढवण्याबद्दल बोलतात.
Okay sir, sorry sir.
बरं, ठीक आहे. <clears throat> तुमचा पहिला प्रेफरन्स कुठला आहे?
Sir, Deputy Superintendent of Police sir.
दुसरा?
Deputy Collector sir.
तिसरा?
Tehsildar sir.
का पोलिसात का जायचं तुम्हाला?
सर, माझं सैनिक स्कूल सातारा बॅकग्राऊंड आहे सर आणि माझे वडील आणि माझे आजोबा पण इंडियन आर्मीमध्ये होते सर.
हं. हं, हं.
अ, त्यामुळे सर मला एक युनिफॉर्मबद्दल सर एक पॅशन, एक एन्करेजमेंट आणि एक इंटरेस्ट सर लहानपणापासून राहिलेला आहे सर. मी सर्व्हिस सिलेक्शन बोर्डचा, इंडियन आर्म फोर्सेसचा इंटरव्ह्यू पण सर क्लिअर केलेला, पण अनफॉर्च्युनेटली स्पॉन्डिलिसिसच्या प्रॉब्लेममुळे सर मी मेडिकल रिजेक्ट झालो.
हं, हं.
तर त्यामुळे सर मला पोलीस डिपार्टमेंटमध्ये यायचं सर. आणि अ, नाही सर, मी माझ्या डॉक्टरशी कन्सल्ट केलं सर.
मग तो प्रॉब्लेम आता इथे होणार नाही?
अ, इथं तो प्रॉब्लेम कन्सिडर केला जातो, म्हणजे इथे तो इश्यू नाही आहे सर.
अच्छा.
Yes sir.
<clears throat> Police विभाग जो आहे तो दुसऱ्या क्रमांकावर करप्ट आहे. पहिल्या क्रमांकावर कोण आहे?
महसूल विभाग आहे सर.
हा, मग तुमचं पहिलं पहिलं पोलीस, दुसरं महसूल, मग काय करताय? पोलीस विभागातलं करप्शन कसं कमी करता येईल?
अ, सर, मला असं वाटतं की डिस्क्रिशनरी पॉवर कमी करून अ, जर टेक्नॉलॉजीचं इंटरव्हेन्शन झालं अ, तर हे अ, भरपूर प्रमाणात आपण हे करप्शन कंट्रोल करू शकू.
म्हणजे काय? म्हणजे कसं काय करायचं?
अ, सर, टेक्नॉलॉजिकल बेस जे जेवढे इंटरव्हेन्शन आपण करू, म्हणजे जेवढ्या सर्व्हिसेस आहेत त्या चेक अँड बॅलन्ससाठी जरी सर आपण टेक्नॉलॉजीचा वापर केला, जसं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा बिग डाटा असेल, तर ह्या फॅक्टरचा जर सर आपण अ, जर सिस्टममध्ये यूज केला तर सर आपण चांगली अकाउंटेबिलिटी मेंटेन ठेवू शकतो. आणि प्रत्येक ॲज अ मी पर्सन म्हणून सर मी लीड बाय एक्झाम्पल हे करेन आणि सर नक्कीच सर मी अ, लोकांचं मत परिवर्तन नक्कीच करेन सर.
नाही, तुमच्या लेव्हलला झालं, तुम्ही करप्ट नसालच, प्रश्नच नाही आहे. आपण एक सिस्टम म्हणून चर्चा करतोय.
बरोबर सर.
तुम्ही असं कधी कॉन्क्रीट सांगा ना की हे हे करू, मग आपल्याला करप्शनवर काही प्रमाणात तरी मात करता येईल.
अ, हो सर, एकतर जे काही लिगल प्रोव्हिजन्स आहेत सर अ, ते स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट केले गेले पाहिजे सर. टेक्नॉलॉजिकल इंटरव्हेन्शन झालं पाहिजे सर. पब्लिकला जे काही त्यांचे सर्व्हिसेस आहेत किंवा जे काही त्यांचे राईट्स आहेत त्यांचा जर तो अवेअरनेस सर जनरेट केला आणि पब्लिक पार्टिसिपेशन वाढवलं तर मग सर ते पण एक चेक सर बॅलन्सेस सर ते ठेवतील आणि सर ह्या गोष्टी आपण भरपूर प्रमाणात सर कंट्रोल करू शकू सर. आणि रिसेंटमध्ये सर चांगले अँटी करप्शन ब्युरो आहे सर, ते चांगल्या पद्धतीनं काम पण करत आहे सर. अ, त्यामुळे सर नक्कीच ह्या गोष्टी कमिंग टाइम्समध्ये थांबतील सर.
ओके, <clears throat> काय हरकत नाही.
तुम्हाला असं डेप्युटी कलेक्टरची नाव माहिती आहेत का की ज्यांनी चांगलं काम केलं आहे? अशी तीन नावं.
हो हो सर. विक्रांत चव्हाण सर आहेत सर, नजीब मुल्ला सर म्हणून सर आहेत आणि क कैलाश केंद्रे सर म्हणून आहेत सर.
अच्छा, कैलाश केंद्र तर आहेच होतं ना की नाही?
नाही सर, ते डेप्युटी कलेक्टर होते.
डेप्युटी कलेक्टर होते. ओके. <clears throat> महाराष्ट्रापुढच्या <clears throat> ज्या समस्या आहेत त्याच कुठल्या आहेत असं मला वाटतं?
येस सर. सर, मला असं वाटतं की महाराष्ट्राला ट्विन इश्यू सेम टाईमला फेस करावं लागतं रिगार्डिंग क्लायमेट आस्पेक्टमुळं, की आपल्याला सेम टाईमला सर ड्रॉट लाईक सिच्युएशन पण आणि फ्लड लाईक सिच्युएशन पण आहे. सोबतच सर की महाराष्ट्रामध्ये सर अनएम्प्लॉयमेंट रेट आहे तो five point five one percent आहे सर. सर, आपला जो चाइल्ड सेक्स रेशिओ आहे सर तो पण एट नाईन्टी फोर आहे. तर त्या आस्पेक्टवर पण सर आपल्याला काम करायची सर गरज वाटते.
पहिलं जे आहे ड्रॉट आणि फ्लड, अवर्षण आणि दुष्काळ यात काय फरक असतो?
Yes sir.
Drought and famine.
Sir exactly sir मला आयडिया नाही आहे सर, म्हणजे त्या इंडि इन दुष्काळ पडलाय सर.
सध्या काय पडलं? दुष्काळ पडलं, अवर्षण आहे. कसं काय म्हणजे दुष्काळ पडतो म्हणजे काय होतं?
सर, दुष्काळाचे पॅरामीटर आहेत की एक सेवन्टी फाय पर्सेंटपेक्षा जर कमी पाऊस झाला जो रेग्युलर आपला होतो त्यापेक्षा, परत सॉईलची सर मॉइश्चर चेक केलं जातं, असे सर वेगवेगळे फॅक्टर्स आहेत, तर त्यावरनं ते डिसाईड केलं जातं की सर दुष्काळ पडलेला आहे असं.
अच्छा, पण समजा अन्नधान्याचं कोठारं भरली असतील आणि पाऊस कमी पडला तो दुष्काळ असणार का?
Yes sir. Yes sir. Yes sir. Sir one of the factor तो न बाकी फॅक्टर पण सर कन्सिडरेशनमध्ये घेतात सर, त्यामुळे त्या तशी डिसिजन घेतली असेल सर. मला सॉरी सर, थोडासा ह्याच्याबद्दल स्टडी करावा लागेल सर.
ठीक आहे. <clears throat> अनएम्प्लॉयमेंटवर काय उपाययोजना करता येईल?
सर, अनएम्प्लॉयमेंटवर सर आपल्याला स्किल बेस्ड म्हणजे अपस्किलिंग आणि रिस्किलिंग करायची सर गरज आहे. India already industrial revolution four point ओमध्ये sir enter केलेला आहे आणि about to enter in five point O sir. तर वर्ल्ड वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं सर पण बोललेलं आहे की सर नवीन तेरा करोड जॉब सर जनरेट होणार आहेत. तर मग मला वाटतं की जर आपण महाराष्ट्र एक एक प्रोग्रेसिव्ह स्टेट आहे, जर आपण स्किल बेस्डवर सर जर सर्व्हिस सेक्टर आणि स्किल बेस्डवर जर आपण काम केलं सर तर आपण भरपूर प्रमाणात सर एम्प्लॉयमेंट जनरेट करू शकतो, कारण आपल्या इथली सर लॉ अँड ऑर्डर पण चांगली आहे, त्यामुळे भरपूर सर्व्हिस बेस्ड किंवा
तुमच्याकडे एक बारावी पास तरुण आला, त्याला तुम्ही काय सल्ला द्याल, काय कर?
बरोबर सर.
बे तो बेरोजगार आहे.
Yes sir. Sir, मी त्याला एखादा जे की टायपिंगचा कोर्स असेल किंवा सर ॲनिमेशनचा कोर्स असेल तर असा एक सहा महिन्याचा कोणता तरी कोर्स जर त्याची परिस्थिती नसेल आणि त्याला इमिडिएट जर जॉब पाहिजेच असेल तर असा कोणता तरी सर कोर्स त्याला सजेस्ट करेन सर, आणि त्याला बोलेल की तुला एम्प्लॉयमेंट भेटून जाईल त्यावर.
पण सर टायपिंगच्या कोर्सने मिळेल एम्प्लॉयमेंट वाटलं लगेच.
सर, टायपिंगमध्ये पण सर ॲडव्हान्समेंट आहे सर, जेवढं पुढे जेवढे चांगले करू सर त्याच्यावर सर जॉब भेटतात सर चांगले.
ओके, एवढं सोपं आहे तर मग एवढं का आपली स्थिती वाईट होते? म्हणजे एवढी सोपे जॉब मिळतात समजा छोटे छोटे कोर्सेस करून, तर मग एवढी आपली स्थिती बेरोजगारची खूप वाईट आहे, संसदेवर घुसखोरी झाली, एवढी स्थिती वाईट कसं काय झाली म्हणजे आपली मग?
बरोबर सर.
सर मला असं वाटतं की लोकांमध्ये सर थोडासा तो अवेअरनेस जनरेट करण्याची सर गरज आहे सर. जर आपण हे करिअर काउन्सिलिंग सारखे जर सेशन सर मुलांमध्ये जर सुरू केले अर्ली एजमध्येच आणि एक त्यांना सर एक्सपोजर दिलं सर, तर नक्कीच सर ते काहीतरी एक प्रोडक्टिव्ह त्यांच्या इंटरेस्टनुसार किंवा मार्केटच्या कंडिशन्सनुसार चूज करतील सर आणि आपल्याला सर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सर हेल्प होईल sir.
Okay. C S R कसा वाढवायचा? ते child sex ratio.
Sir child sex ratio sir साठी सर पहिलं आहे की सर की एक सायकोलॉजिकल जे लोकांमध्ये तर ते डेव्हलप झालेलं आहे तर ते सायकोलॉजीशी आपल्याला पहिलं डील केलं पाहिजे की लोकांची काउन्सिलिंग किंवा हे की मुलगी हे एक बर्डन नाही आहे, रादर दॅन मुलगी सोसायटीसाठी एक सर्वात मोठं असलेलं असेट आहे आणि तुम्ही जेवढं मुलीला तुमच्या शिकवाल तेवढं तुमची फॅमिली आणि पूर्ण एक आपलं राज्य पुढं जाईल. सोबतच सर आपला जो ॲक्ट आहे P C B N T act sir, त्याचं स्ट्रिक्टली इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे सर. आणि सर एक कोल्हापूर पॅटर्न आहे सर, तो चांगल्या पद्धतीनं राबवल्यामुळे सर सी एस आर तिथे चांगला इम्प्रूव्ह झाला आहे सर. तर त्यांनी ते सोनोग्राफी आहे ते त्यांनी टेक्नॉलॉजीच्या ह्यानं सर ते लिंक केलं आणि त्यामुळे सर इलिगल कोणतं अबॉर्शन किंवा असं काय होऊ नये त्याचं सर प्रॉपर चेक ठेवला, त्यामुळे सर तो पॅटर्न पण खूप सक्सेसफुल झालेला आहे sir.
Okay. हे जे नवीन संसद भवन आहे त्याचं सिव्हिल इंजिनिअरिंगच्या दृष्टीने तुम्ही हे करा ना review.
Yes sir. Okay sir. Sir civil इंजिनिअरिंगच्या आस्पेक्टनं sir मला असं वाटलं की की सर जे की जो एक एरिया आहे जो की वे एक मुव्हिंग एरिया किंवा व्हेंटिलेशनसाठीचा जो एरिया आहे सराउंडिंगमध्ये तो सर वाढवला गेलेला आहे सर. आणि सर जे स्ट्रक्चर आहे सर ते स्ट्रक्चर सर सगळे फॅक्टर्स जे आहे म्हणजे की कमिंग टाईममध्ये जर क्लायमेट चेंज होणार आहे त्याचा इम्पॅक्ट असेल, अर्थक्वेकचा इम्पॅक्ट असेल, तर हे सगळे फॅक्टर्स सर कन्सिडर करून सर ते स्ट्रक्चर बनवलेलं गेलेलं आहे सर. तर हे दोनच ॲस्पेक्टची सर मला आयडिया आहे, डिटेल्स सर अजून मला बघावे लागतील सर.
ओके. कुठला दगड वापरला त्याच्यासाठी माहिती आहे का?
सर आयडिया नाही सर, पण मी गेस करू शकतो सर.
कुठला?
सर बसाल्ट किंवा ग्रॅनाईट वापरला असेल सर.
बेसॉल्ट तुम्हाला वाटतं बेसॉल्ट वापरणार?
बसाल्ट ग्रॅनाईट वापरला असेल सर.
ओके. <clears throat> सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये कुठले आव्हानं आपल्या पुढे आहेत सध्या महाराष्ट्रापुढे?
सर सिव्हिल इंजिनिअरिंगची आव्हानं बघायला गेलं तर सर जे प्रोजेक्टचा गेस्टेशन पिरियड खूप मोठा असतो सर सिव्हिल इंजिनिअरिंग प्रोजेक्टमुळे, त्यामुळे कॉस्ट आणि टाइम ओव्हररन होतं सर.
नाही, महाराष्ट्रात समजा, महाराष्ट्र आणि सिव्हिल इंजिनिअरिंग समजा असं आपण म्हणतो की काय आव्हान आहेत?
सर ते आव्हान म्हणजे महाराष्ट्रासमोर पण सर तेच आव्हान आहे की सर प्रोजेक्टचा टाइम मोठा असल्यामुळं एक टाइम आणि कॉस्ट ओव्हररन होतं सर.
हं.
जसं की सर आपला बांद्रा वर्ली सी लिंकचा सर दोन हजारमध्ये काही त्याची सुरुवात केली त्याची त्याची estimate cost sir two hundred crore होती, पण तो प्रोजेक्ट संपता संपता सर त्याची वन हजार एक ऑलमोस्ट बावीसशे करोडपर्यंत ती कॉस्ट गेली सर. तर ही सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे महाराष्ट्र असो किंवा इंडिया असो सर, सिव्हिल इंजिनिअरिंग समोरची ही इन रिस्पेक्ट टू महाराष्ट्र पण एक मोठी समस्या राहणार आहे सर. सोबतच सर लागणारे जे रिसोर्सेस आहेत सर सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये, की स्किल लेबर असेल, बाकी जे इन्ग्रेडियंट्स असतील त्याचं पण सर शॉर्टेज आहे सर. आणि सर आपल्यासमोर एक मोठं चॅलेंज महाराष्ट्रासमोर हे राहणार आहे सर की अर्बनायझेशन सर वाढत आहे, तर त्याला कन्सिडर करून आपल्याला दूरदृष्टीने इन्फ्रास्ट्रक्चर सर डेव्हलप करायचे, जेणेकरून की ज्या काही नीड्स असतील अर्बनायझेशनच्या त्या.
तुमच्या उत्तरात असं दिसतं की सिव्हिल इंजिनिअरिंग खूप चांगलं फील्ड आहे आणि तुमचं पण यात खूप इंटरेस्ट आहे. तुम्ही इकडे प्रशासनात कशासाठी येत आहे?
सर मला असं वाटतंय की सर हे सगळं सर मी मला हे सगळं मी प्रशासनामध्ये सर वापरू शकतो.
कसं करणार ना प्रशासनात? तुम्ही समजा सेन्सस ऑफिसर आहात, तुम्ही कसं करणार तिकडे?
सर what ever वे ना माझं जे नॉलेज आहे सर जिथे कुठे सर मी अप्लाय करू.
पण तुम्ही स्पेशलाइज्ड आहात आणि जनरलाइजमध्ये याचा विचार करताय.
सर नक्कीच, पण पण इथे सर एक डिसिजन मेकिंगमध्ये सर व्हॉइस भेटतो आणि तो जे काही माझं नॉलेज आहे सर ते मी सर मग चांगल्या पद्धतीने सर वापरू शकतो. हा स्कोप मला माझे वडील प्रशासनामध्ये असल्यामुळे सर आयडिया होती सर. आणि माझे जे प्राचार्य होते कॉलेजचे त्यांच्याशी ते पण ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून किती चांगला रोल प्ले करत होते सर हे मी बघितलेलं. त्यामुळे सर मला असं वाटलं की हे सगळं नॉलेज मी सर जनरल प्रशासनामध्ये सर खूप चांगल्या पद्धतीने वापरू शकतो.
एम गव्हर्नन्स काय असतं?
Sir M governance sorry sir मला आयडिया नाही सर.
ओके. सेंट्रल डॅशबोर्ड काय असतं माहिती आहे?
हो सर, सेंट्रल डॅशबोर्ड असतं सर की तिथे ज्या काही फाईल्स असतात किंवा काय सगळ्या असतात त्या त्या सिस्टमवर सर स्टोअर असतात सर, किंवा जो काही डाटा असतो तो त्या डॅशबोर्डवर सर स्टोअर असतो सर.
त्याच्याने काय होतं?
त्याच्यामुळे सर हे आयडिया एक्झॅक्ट आयडिया राहते की कोणत्या फाईलची काय करंट सिनारिओ म्हणजे त्या फाईलची स्टेटस काय आहे करंट.
त्याचा वापर काय होतो म्हणजे?
त्याच्यामुळे सर आपल्याला एक्झॅक्ट आयडिया भेटते की एखादं काम व्हायला एक्झॅक्ट किती टाइम लागणार आहे, काय प्रोसेस करावी लागणार आहे आणि डाटाची करंट स्टॅटस काय आहे.
तुम्हाला आम्ही घ्यावं असं तुमच्याकडे कुठले गुण आहेत?
सर मला असं वाटतं की माझं एक बॅकग्राऊंड लहानपणापासून सैनिक स्कूल राहिल्यामुळे आणि एक हे राहिल्यामुळे सर एक लिडरशिप ॲस्पेक्ट सर माझ्या पहिल्यापासून सर माझ्यात राहिलेला आहे की मी प्रो ॲक्टिव्ह राहून एक नवीन इनिशिएटिव्ह सुरू करणे हे हा गुण माझ्यात सर आहे सर. सोबतच सर मी मल्टीटास्किंग आहे सर. सोबतच सर माझ्यात ॲडॅप्टेबिलिटी फॅक्टर पण बेटर आहे सर. एक मी हॉबी माझी पण स्पोर्ट्स असल्यामुळे सर एक मी चांगला टीम प्लेअर म्हणून सर ॲक्ट होतो आणि सर माझ्याकडे एक गोल सेटिंग करून एक टफ अंडर टर एक डिफिकल्ट सर्कमस्टन्सेसमध्ये एक तरी पण फाईट बॅक करून एक चांगलं काम करण्याची सर माझ्यात सर तो गुण आहे सर.
ठीक आहे. साताऱ्यामध्ये हे जे जमिनी राजांच्या नावावर तसा आरोप केला जातो, तो काय विषय म्हणजे?
अ, सर, त्या ज्या जमिनी आहेत सर, अ, त्या त्यांच्या अ, म्हणजे जनरेशन टू जनरेशन त्यांच्याकडे आलेल्या आहेत.
मग कुळ कायदा आपल्याला लागू होत नाही का आपल्याकडे?
अ, हो सर, कुळ कायदा लागू होतो सर.
मग सातारा काय म्हणजे वेगळं आयलंड हे आहे का, प्लॅनेट आहे का?
अ, नाही सर.
मग असं का होतं आहे म्हणजे साताऱ्यात का लागू होत नाही आहे?
अ, सर, मला त्याच्याबद्दल सर थोडेसे डिटेल्स घ्यायला लागतील सर, मी एक्झॅक्ट आयडिया नाही आहे सर मला.
अच्छा, आहे इश्यू आहे पण तुम्हाला माहिती आहे.
अ, हो सर, इश्यू आहे सर.
ठीक, thank you. बस.